हां. आतापर्यंत उठला नाहीत का? अहो, अहो उठा ना.
काय आहे?
मी तुझ्यासाठी चहा बनवू की कॉफी?
हं, काही पण घेऊन ये ना.
हं.
बरं ते सोड, कुठल्या कामासाठी बँकेत गेली होतीस ना, काय झालं त्याचं?
हं? हां, ज्या कामासाठी गेली होती ते झालंय म्हणून लवकर आली. ठीक आहे, आता मी कॉफी घेऊन येते.
हं, ठीक आहे. हं.
हां. अहो, अहो ऐका.
अ, अ,
हे घ्या कॉफी.
अ, अ, अ,
हं, अ? अ, कोणीतरी बेल वाजवतंय.
हं.
मी जाते आणि बघून येते.
हां, पाहून ये.
हं.
नमस्कार हो.
हां, कोण आहात तुम्ही?
तुमच्या घरी कोणी वयस्कर व्यक्ती आहे का?
हो, आहे ना, पण तुम्ही मलाच सांगा काय ते.
नाही नाही, मला घरच्या कुठल्या वयस्कर व्यक्तीशीच बोलायचं आहे.
हो, अच्छा ठीक आहे. मी आत जाते आणि त्यांना पाठवते.
हं. ठीक आहे.
हं. हे बघा, तो दिसायला तर सेल्समॅन दिसतोय, पण म्हणतोय की तुमच्याच सोबत बोलेल म्हणून.
हं?
जरा काय आहे विचारा ना.
माझ्याशी काय बोलायचं आता?
मला विचाराल तर मला काय माहिती राहणार आहे?
अ, तू हे पकड.
हं.
हं. काय झालं भाऊ, काय पाहिजे तुला?
सर, मला तुमच्याशी थोडं काही बोलायचं आहे. मी आत येऊ शकतो का?
नाही, अजिबात नाही. तुला जेही बोलायचं आहे बाहेर उभं राहूनच बोल ना.
नाही सर, अशा विषयांवर मी घराच्या बाहेर उभं राहून नाही बोलू शकत.
भावा, कशाला सकाळी सकाळी माझ्या घरी येऊन माझं बीपी वाढवतोय यार.
सर, मी काहीतरी विशेष मुद्द्यावर बोलायला आलो आहे sir, please sir.
ठीक आहे, ये.
Okay sir, thank you.
ठीक आहे, आता बोल.
सर, काय आहे की ते अं, सर, मी तुमच्या मुलीच्या तीन वर्षापासून मागावर आहे सर.
हं? अं? माझ्या मुलीला तीन वर्षांपासून फॉलो करतोयस?
हो सर.
अं?
तुमच्या मुलीवर माझं खूप जास्त प्रेम आहे सर.
अहं?
मला तुमच्या मुलीशी लग्न करायचं आहे सर.
अहं? ए, तू कुठल्या मुलीबद्दल बोलतोय?
सर, आत्ता जी मुलगी काही वेळापूर्वी माझ्याशी बोलली होती तीच मुलगी सर.
अहं?
प्लीज तिचं आणि माझं लग्न करून द्या.
काय बोलला? थोडा वेळ आधी जी तुझ्याशी बोलली तिच्याशी लग्न लावून देऊ?
हो सर.
अरे, हे नाही होऊ शकत.
सर प्लीज सर, माझं तुमच्या मुलीवर खूप प्रेम आहे सर. जेव्हा मी तिला पहिल्यांदा पाहिला त्याच वेळी मी तिच्यावर फिदा झालो सर.
ए!
सर प्लीज सर, समजा ना.
माझं म्हणणं तू ऐक ना, त्या मुलीसोबत तुझं लग्न नाही होऊ शकत.
सर प्लीज सर, सर माझं तुमच्या मुलीवर मनापासून प्रेम आहे सर.
अ, अ, बघ, माझं म्हणणं ऐकण्याचा प्रयत्न कर.
प्लीज सर, आमचं लग्न करून द्या ना सर.
त्या मुलीसोबत तुझं लग्न नाही लावू शकत. तुझ्यासमोर हात जोडतो, विसरून जा तिला.
सर प्लीज सर, इतके वर्षांपासून मी तिच्या मागावर आहे सर. सर प्लीज सर, माझ्या फिलिंग्सला थोडंसं समजा ना.
ए, ती माझी पत्नी आहे रे.
हं, काय म्हटलं?
माझ्या बायकोसोबत लग्न करण्याची मला परमिशन मागतोय.
हं?
हां सर, खोटं नका बोलू सर, असं थोडी होऊ शकतं. तुम्ही तिचा नवरा कसा असू शकता? तुम्ही तर तिच्या बापासारखे वाटताय.
काय मी तुला मी त्या मुलीचा बाप वाटतोय का?
हो सर. आणि अजून नाही तर काय सर. प्लीज सर, माझं तुमच्या मुलीवर खूप प्रेम आहे सर.
अ, अ, ओ शिट!
प्लीज सर, आमचं लग्न करून द्या. प्लीज सर, तुमची मुलगी नाही मिळाली तर मी माझा जीव देईल.
ओय, तुला माझं म्हणणं कळत नाही ना, जा फुट इथून.
प्लीज सर, समजा sir. Sir sir please sir.
ए, एकही शब्द तोंडातून काढला तर मारून टाकीन.
Sir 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 sir, माझं तुमच्या मुलीवर खूप प्रेम आहे सर.
जा पळ इथून, यापुढे दिसायचं नाही.
सर समजा सर, माझं प्रेम आहे तुमच्या मुलीवर. सर काय करताय सर?
काय बोलला हा?
माझं तुमच्या मुलीवर खूप प्रेम आहे सर, मला लग्न करायचंय तिच्याशी.
दिसायला मी तिचा बाप दिसतो का? ओहो.
काय हवं होतं त्याला?
काय सांगू तुला, तुझं लग्न त्याच्याशी लाव असं विचारत होता.
काय म्हटलं? मला?
हो ना, म्हणत होता मी तुझा बाप दिसतोय आणि तू माझी मुलगी दिसते म्हणून.
मी किती वेळा सांगितलंय तुम्हाला केसांना कलर करण्यासाठी. जर तुम्ही असेच बाहेर गेला तर तुम्हाला म्हातारच म्हणेल कोणी. आज यांनी म्हटलं तर तुमचा राग डोक्यावरून चाललाय. जेव्हा मी बाहेर जाते मला लोक म्हणतात तेव्हा जर तुम्ही या केसांना डाय केलं तर तुमचे पैसे संपणार आहेत का? सॉल्ट अँड पेपर अशी स्टाईल आहे सांगून तुम्ही तुमच्या इमेजला स्वतःच खराब करतायत. मी काय बोलू?
आता या बहाण्यानी तू मला टेन्शन नको देऊ.
हं?
लगेच सलूनला जाऊन माझे केस काळे करून येतो मी. यावेळी सलून उघडं असेल का?
हं. <laughs>
नमस्कार मॅडम, मी ट्युशन मास्टर आहे मॅडम.
काय हवंय? हां?
सकाळी तुम्ही मला कॉल केला होता ना?
हां, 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 हां. आत या, आत या, आत या. अरे यार, मला पण बाहेर जायचं होतं. काही हरकत नाही, तुम्ही या, मुलीला भेटवून देते मी.
ठीक आहे मॅडम. मॅडम, तुम्ही मला बोलला होतात ना तुमची मुलगी मॅथ्समध्ये खूप वीक आहे.
हं? हं.
असं असेल तर मी तुमच्या मुलीची आजपासूनच ट्युशन सुरू करू शकतो.
चांगली गोष्ट होईल. जसं तुम्ही म्हटलं की माझी मुलगी मॅथ्समध्ये थोडीशी वीक आहे आणि तुम्ही तिला यासाठी थोडी मदत करा.
हं, हं. हं.
तुम्ही मॅथ्समध्ये एक्सपर्ट आहात असं माझ्या एका फ्रेंडनी मला सांगितलंय.
हं. ओके.
कसंही करून माझ्या बिचाऱ्या मुलीला मॅथमॅटिक्स शिकवून द्या, हेच म्हणायचंय मला.
Okay madam.
आणि अ, पाच तारखेला तुम्हाला फीज मिळेल.
फीजचं चला नंतर पाहू शकतो मॅडम. आधी तुमच्या मुलीसोबत तर माझी भेट करून द्या.
मोनिका? मोनिका!
हो, काय आई?
अ, यांचं नाव रॉकी आहे बेटा.
हाय.
हाय.
हे रोज संध्याकाळी येऊन तुझे ट्युशन घेतील. यांच्या म्हणण्यानुसार छान अभ्यास करून मॅथ्समध्ये चांगले मार्क्स आण. आजपासनं मी हिला तुमच्या हवाले करते.
हं.
<chuckles>
मी म्हटलं ना मला बाहेर काम आहे, मी जरा जाऊन येते. तुम्ही इथे बसून हिला शिकवू शकता सांभाळून हं.
ठीक आहे मॅडम. हां, मी पाहतो ते. तुम्ही काळजी नका करू.
जर काही डाऊट असेल तर नक्की यांना विचारा.
हं.
चल बस.
हं.
मी ऐकलं होतं तू मॅथ्समध्ये खूप वीक आहेस.
अ, हं.
ठीक आहे, मी तुला खूप चांगल्या प्रकारे शिकवेन. ठीक आहे?
हं.
अ, सर सॉरी पण मला उशीर होतोय, मला जावं लागेल.
हां
अ, ऐक, सर गेल्यानंतर मेन गेटला लॉक लावून तू आतमध्ये राहा, मी दोन तासात येते.
हं. हो, ठीक आहे आई.
हां.
हां हां.
<chuckles>
आता मी तुला या समबद्दल जरा डिटेलमध्ये सांगतो. या समला कसं सॉल्व्ह करायचं आहे तुमच्या क्लास टीचरनी तुम्हाला सांगितलं आहे का?
हं, हं. उम्हम. नाही सर.
हां, तर मी तुला पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. तू चिंता नको करूस, ठीक आहे ना?
हं. अं.
ठीक आहे, तू इथे लक्ष दे. हे वाला आहे ना?
हं.
आलीस का तू? सुरू करायचा अभ्यास?
हो, सुरू करू सर.
ते सगळं सोड, तुझी आई दिसत नाहीये आज.
हं. अं, हा आठवडा तिची नाईट शिफ्ट आहे सर.
अच्छा, नाईट शिफ्ट.
हो सर. एका एम एन सीमध्ये माझी आई सुपरवायझरच्या पोझिशनवर काम करते. अ, या आठवड्यात तर ती नाईट शिफ्टवरच राहील.
Okay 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 ठीक आहे, आपण अभ्यास करूया.
हं, हं.
तुला सगळं कळतंय ना?
हं. हं.
नाही कळलं वाटतं. ठीक आहे, हे वालं सम पाहूया. हं? अं, मोनी, आज पुन्हा तुझी आई दिसत नाहीये.
हं. सर, मी म्हटलं होतं ना, या आठवड्यात तिची नाईट शिफ्ट आहे.
ओके, हां, तू सांगितलं होतंस.
हं.
तर ठीक आहे, जे मी काल प्रश्न दिले होते त्यांना सॉल्व्ह केलंस का?
हो सर, केलं सर.
ओके, तर आज आपण पुढचा लेसन पाहूया, ठीक आहे?
हं. हं.
हं, A square plus B square.
हं.
Okay, हे सगळे फॉर्म्युले व्यवस्थित आपल्या डोक्यात ठेवायचे आणि हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे?
हं. ठीक आहे सर.
हेच फॉर्म्युले सगळ्या सममध्ये लागतात.
हं, हं. ठीक आहे सर.
हं, हं. आता पुढचा सम, हा तर हा वाला बघ. हा हा हाच.
हा आहे का?
हा, यात काही डाऊट आहे का?
हं.
हा,
छी!
ए काय झालं?
जेव्हा बघावं माझ्या अंगावरून हात का फिरवत असतो?
ए काय यार?
ए, हिच्यासोबत काय करतोय तू? हां? तुझी इतकी हिंमत की तू तिच्या शरीरावर हात टाकलास?
Sorry madam,
आज तुला रंगेहात पकडण्यासाठीच मी कामावर गेली नाहीये. तिच्या अंगावर हात का टाकलास?
सॉरी मॅडम, माझ्याकडून चूक झाली. पुढे मी असं नाही करणार, खरंच सांगतो.
हं? हं? रास्कल.
दीपा, ए दीपा,
हं, बोला ना. का ओरडत आहात?
अगं मला बाहेर जायचं आहे, येऊन दरवाजा बंद कर.
हं.
अरे काय ऊ करते, लवकर ये ना.
हं. हं. अरे ओरडू नको ना. खूप झोप येतेय मला. तुम्ही स्वतः दार बाहेरून लॉक करून जा.
अगं ऐक, जर मी असाच बाहेरून दार लावून गेलो आणि तुला काही इमर्जन्सी आली तर तू काय करशील सांग? ये चल, येऊन दार बंद करून जा.
हं.
अशाच प्रकारे झोपत राहशील ना, सत्यानाश होईल.
<chuckles> अरे यार.
अरे चल उठ ना.
ठीक आहे, तुम्ही जा. मागे मागे येते मी.
हो
हं.
दीपा, अगं लवकर येऊन दार लाव ना.
हो येतेय, आवाज नका करू. सकाळी सकाळी डोकं खराब करताय.
हम्म.
हं. हं. हं.
अ, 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 अ,
आ, हे दार कसं उघड आहे? मी तिला दार लॉक करण्यासाठी बोललो होतो, पण तिने दार लॉकच नाही केला. अरे यार, हिनी तर डोकंच खराब केलाय. आता तिला पाहतोच. हा? ए ए ए दीपा, कोण आहे हा?
हं? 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 मला नाही माहिती कोण आहे हा.
माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, कोण आहे हा? कधीपासून सुरू आहे हा तमाशा?
हं? हं?
मी घरून बाहेर जाताच याला घरी बोलवून तुम्ही मजा मारताय.
अरे मी खरं बोलते, मला नाही माहिती हा कोण आहे.
मी तुला मूर्ख दिसतोय का? कोण आहे खरं खरं सांग.
तुम्हाला माझ्यावर विश्वास नाहीये का? मला नाही माहिती हा कोण आहे आणि हे पण नाही माहिती की माझ्या बेडरूममध्ये कसा आला हा.
<laughs> गल्लीत हजारो मूर्ख असतील, त्यांना जाऊन सांग तू. हा इथे कसा आला तुला माहित नाही का? आणि तुझ्या माहितीशिवायच तो इथे येऊन झोपला का?
माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्यावर संशय घेऊ नका. तुम्हाला इतका संशय आहे तर यालाच विचारूया. ए उठ रे, उठ ना,
अं?
अ, अ, अ,
ए उठ ना, म्हटलं ना उठ.
अबे तुझे तर कोण आहे बे?
अ, अ, ह, तुम्ही दोघं कोण आहात? माझ्या घरात काय करताय?
काय म्हटलं?
ए काय बोलला बे तू? हे तुझं घर आहे? अबे माझं घर आहे आणि बाजूला माझी बायको आहे बघ.
हं?
हं?
काय बोलला? हे तुझं घर आहे?
हं.
हे माझं घर नाही आहे का? अ?
ए हे माझं घर आहे, तू इथे कसा आला?
अ? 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 हे देवा, सॉरी सर.
सॉरी दीपा, हा सॉरी का म्हणतोय?
मला काय माहिती?
सर, मला मेमरी लॉस आहे याच्याचमुळे.
अहं?
म्हणूनच कोणाच्या घराचं दार उघडं असलं की मी स्वतःचं घर समजून आत घुसतो.
काय बोलला?
Sorry sir.
खरं बोलतोयस?
खरं बोलतोय सर, हे पहिल्यांदा नाही झालंय सर. असं तर माझ्यासोबत बरेचदा झालंय सर. जोवर घरमालक मला सांगत नाही तोवर मला कळत नाही. मला माहिती नव्हतं मी तुमच्या घरात आलोय सर. Sorry sir.
बघ, तू जे बोलतोय ते खरं आहे ना?
हां, हे अगदी खरं आहे सर. एक मिनिट थांबा. जर तुम्हाला काही संशय असेल तर बघा, हे माझं मेडिकल सर्टिफिकेट आहे. जरा व्यवस्थित बघा सर.
हम्म, ठीक आहे. आधी इथून निघ, पुन्हा कधी इथे यायचं नाही.
माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली सर, मला माफ करा.
हम्म
सॉरी सर, बाय सर.
हम्म हम्म.
परत भेटूया. अच्छा, मी येतो सर.
पुन्हा भेटू? काय बोलला? पुन्हा भेटूया बोलतोय? कर्म माझा. तू पाहिलंस ना, म्हणून म्हणत असतो तू एकटी घरी असशील तर डोर लॉक कर, डोर लॉक कर असं म्हणणं ऐकशील तेव्हा ना. आता स्वतःच पाहिलंस ना, पुन्हा भेटू म्हणून चाललंय. हे सगळं ऐकायला चांगलं वाटतंय? आता खुश आहेस ना?
येऊ द्या ना, डोर लॉक करू.
आहा, काय बोलली? येऊ द्या.
हं?
अरे
डोर लॉक केल्यावर तो कसा आत येईल ते म्हणत होते.
तुझ्याशी माझं लग्न लावून दिलं तुझ्या बापानी, चूक तर त्यांची आहे.
हं.
अशाच प्रकारे तू चोवीस तास झोपली राहशील ना तर माझं झालं कल्याण. हं.